नमस्कार मंडळी, Art of cooking तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर असे हे खुसखुशीत शंकरपाळे बनवण्यासाठी मी अजिबात तुपाचा वापर केलेला नाही आणि या शंकरपाळ्याचं पीठ मळत असताना मी या पिठाला अजिबात तेलाचा किंवा तुपाचं मोहनसुद्धा दिलेलं नाही, तरीसुद्धा हे शंकरपाळे बिस्किटासारखे खुसखुशीत तयार झालेले आहे. तर आज आपण येथे तुपाचा अजिबात वापर न करता खुसखुशीत शंकरपाळी तयार करणार आहे, तेही कमी साहित्यामध्ये आणि भांड्याचा जास्त पसारा न करता आज आपण येथे खुसखुशीत असे शंकरपाळे तयार करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर येथे मी अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे तयार करणार आहे. तर येथे मी या कपाच्या मापाने दोनशे पन्नास ग्रॅम साखर मोजून घेणार आहे, म्हणजे येथे आपण एक कप साखर मोजून घेणार आहे. आणि आपण साखर ज्या कपाने मोजून घेतलेली आहे त्याच कपाने आपण येथे एक कप पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे आणि त्याच कपाने आपण येथे तेलसुद्धा मोजून घेणार आहे. तर बरेच लोक तूप खात नाही, तर ज्या लोकांना तुपातील शंकरपाळे खायला आवडत नाही अशा लोकांसाठी आज आपण येथे तेलामध्ये शंकरपाळे तयार करणार आहे. तर तुमच्याकडे घरामध्ये जे कोणतंही तेल असेल ते तेल वापरून तुम्ही येथे हे शंकरपाळे तयार करून घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला हे शंकरपाळे तुपामध्येच तयार करायचे असतील तर ज्या कपाने आपण येथे तेल मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला येथे तूप मोजून घ्यावं लागेल. आणि गॅस चालू करून आपल्याला मंद आचेवरती हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला या मिश्रणामध्ये फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, उकड आणून घेण्याची गरज नाही. मिश्रणातली साखर विरघळल्या गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे किंवा हलकंसं कोमट असेल तरीसुद्धा चालेल. तर बराच वेळ शंकरपाळे हे तेलकट होतात, तर ते तेलकट व्हायला नको म्हणून मी तुम्हाला इथे एक टिप्स सांगणार आहे. जर का आपण पिठाला तेलाचं किंवा तुपाचं मोहन दिलं तर शंकरपाळे हे तेलकट होऊ शकतात, म्हणून आपण येथे या पिठाला तेलाचं किंवा तुपाचं मोहन देणार नाही. तर येथे आपण साखर, पाणी आणि तेलाचं मिश्रण तयार करून घेतलेलं. तर आता या मिश्रणामध्ये आपण सुरुवातीला तीन कप मैदा टाकून घेऊ आणि यामध्येच आपण आता पाव चमचा वेलची पूड टाकून घेऊ आणि यामध्ये आपण पाव चमचा मीठसुद्धा टाकून घेऊ. तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपण जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ टाकून आपण हे मळून घेऊ शकतो, पण मी या मिश्रणामध्ये थोडं थोडं पीठ टाकून हे मळून घेणार आहे. म्हणजे आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणाला किती कप मैदा लागला हे मला तुम्हाला सांगता येईल. तर येथे आता हे पीठ मी मळून घेते आणि तयार करून घेतलेल्या मिश्रणाला आपल्याला किती मैदा लागणार हे मी तुम्हाला पीठ मळून झाल्यानंतर सांगते. तर जेव्हा आपण मिश्रणामध्ये साखर वापरतो तर ती साखर जर का जाड किंवा बारीक असेल तर त्याने सुद्धा आपलं प्रमाण हे थोडंफार कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे आपल्याला येथे मैदा थोडाफार कमी किंवा जास्त लागू शकतो. तर येथे आपल्याला हे पीठ जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, असं हलकंसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, जोर लावून मळण्याची गरज नाही. तयार करून घेतलेल्या मिश्रणाला मला साधारणतः पाच कप मैदा लागलेला आहे, तर त्यातील माझा अगदी थोडा मैदा शिल्लक राहिलेला आहे. मळून घेतलेलं पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटं बाजूला झाकून ठेवून देऊ.
म्हणजे हे पीठ छान असं नरम होईल आणि फुलल्या जाईल. दहा पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण यावरून झाकण काढून बघू. आपला मैदा छान नरमसुद्धा झालेला आहे आणि फुलल्यासुद्धा गेलेला आहे. तर आता आपण हा गोळा हाताने व्यवस्थित नरम करून घेऊ. तर तयार करून घेतलेल्या पिठातून आपण एक मोठ्या आकाराचा गोळा काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हा गोळा आता लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही पोळपाटाला थोडं तूप किंवा तेलसुद्धा लावून घेऊ शकता किंवा नाही लावून घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण येथे हा गोळा घट्टसर मळून घेतलेला आहे, त्यामुळे हा गोळा पोळपाटाला चिटकत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी थोडं हे जाडसर लाटून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असं लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण याला चौकोनी आकार देणार आहे. यासाठी आपल्याला चारी बाजूच्या चारी कडा काढून घ्यायच्या आहे. सुरुवातीला आपण आडव्या बाजूने याचे असे एकसारखे काप तयार करून घेऊ. एकसारखे छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला येथे हे काप तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे हे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि कमी तेलामध्ये सुद्धा हे तळले जातात. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याचे असे काप तयार करून घ्यायचे आहे. तर येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊन शंकरपाळे तयार करून घेऊ शकता. जसं की आपण कापण्याला आकार देतो तसा सुद्धा आपण येथे आकार देऊ शकतो, पण येथे मी चौकोनी आकाराचे शंकरपाळे तयार करणार आहे. असे छोटे छोटे चौकोनी आकाराचे शंकरपाळे दिसायला खूप छान दिसतात. तर आता येथे आपले असे हे शंकरपाळे कापून तयार झालेले आहे. आता हे कापून घेतलेले शंकरपाळे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि ताटामध्ये काढून घेतलेले शंकरपाळे आपल्याला मोकळे मोकळे करून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकमेकाला चिटकायला नको. जर का हे पीठ पातळ मळलं गेलं असेल तर शंकरपाळे एकमेकाला चिटकू शकतात. तर येथे आपण हे पीठ घट्टसर मळून घेतल्यामुळे हे शंकरपाळे एकमेकाला चिटकणार नाही. उरलेल्या पिठाचे सुद्धा आपण शंकरपाळे एकत्र तयार करून घेणार आहे, म्हणून आपल्याला येथे हे शंकरपाळे मोकळे मोकळे करून घ्यायचे आहे. एक ते दोन वेळेस आपण असे शंकरपाळे तयार करून घेऊ आणि उरलेल्या पिठाचे शंकरपाळे आपण शंकरपाळे तळत असताना सुद्धा तयार करून घेऊ शकतो. सुरुवातीला कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि या मध्यम गरम करून घेतलेल्या तेलामध्ये आपण थोडेफार शंकरपाळे टाकून घेऊ आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला शंकरपाळे तळायचे आहे. सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये खूप जास्त शंकरपाळे टाकायचे नाही. जास्त शंकरपाळे तेलामध्ये टाकल्यामुळे तेल हे लवकर थंड होऊ शकते, म्हणून सुरुवातीला आपल्याला कमी शंकरपाळे तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि जर का आपण गरम तेलामध्ये शंकरपाळे तळले तर शंकरपाळे हे वरच्यावर तळल्या जातात आणि आतून हे कच्चेच राहतात, म्हणून आपल्याला इथे मध्यम आचेवरती शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरती जर का आपण शंकरपाळे तळले तर हे आतून सुद्धा खुसखुशीत तळल्या जातात आणि या शंकरपाळ्याला खूप जास्त डार्क कलर येईन तोपर्यंत तळायचे नाही. या शंकरपाळ्यांना हलकासा सोनेरी रंग येईन तोपर्यंतच आपल्याला हे तेलामध्ये शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. आता या शंकरपाळ्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे शंकरपाळे एका झाऱ्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे या शंकरपाळ्यातील तेलसुद्धा पूर्ण बाहेर निघून जाते.
आता जरी तुम्हाला या शंकरपाळ्यांचा रंग थोडा लाईट सोनेरी दिसत असेल, पण थोड्या वेळाने या शंकरपाळ्यांचा रंग हा थोडा डार्क होतो, कारण यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला आहे आणि साखर गरम झाल्यानंतर थंड होण्यासाठी थोडा वेळ लागतो. जरी आपण शंकरपाळे तेलातून बाहेर काढून घेतले तरीसुद्धा त्यामुळे शंकरपाळ्यांचा रंग हा थोडा बदलतो, म्हणून आपल्याला शंकरपाळे तेलामध्ये जास्त डार्क कलरचे तळायचे नाही. अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळे तेलामध्ये तळून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे. तर अगदी अचूक प्रमाणामध्ये आपण येथे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे. तर येथे आपले शंकरपाळे तेलामध्ये सुद्धा विरघडले नाही आणि तेलकट सुद्धा झालेले नाही. अगदी खुसखुशीत आपले येथे शंकरपाळे तयार झालेले आहे. दुप्पट ते तिप्पट आपले येथे शंकरपाळे फुलल्या गेलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळी नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आर्ट ऑफ कुकिंगला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.